आज ही पत्रकार परिषद घेण्याच्या मागचा उद्देश माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, हे बारा तारखेला परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असता त्यांना परभणीच्या अनुषंगानं परभणीची व्यथा, परभणी जिल्ह्याची व्यथा ही सांगितली सांगितली असता त्यामध्ये परभणी जिल्ह्याच्या रस्त्याची अवस्था सांगितली, त्यासोबतच परभणी शहरामधल्या या ठिकाणी महानगरपालिकेच्या अनुषंगानं आपण ज्या मागण्या मान्य मागण्या दिलेल्या होत्या त्यामध्ये माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी महानगरपालिकेच्या शहराची जी अवस्था आहे पावसाळ्यामध्ये आणि एरवी सुद्धा नाल्यामध्ये पाणी सुद्धा बसत नाही अशा प्रकारच्या नाल्या आहेत आणि थोड्या नाल्या भरल्या की ते रस्त्यावर पाणी येते. पावसाळ्याच्या अनुषंगानं झालं तर या ठिकाणी थोडं जरी पाऊस पडला आणि पाऊस पडल्यानंतर पाणी सर्व नाल्यातील सर्व नाल्यातील पाणी घाण पाणी हे रस्त्यावर येते आणि रस्ते सर्व परभणीमधले हे जलमय होतात. त्या अनुषंगानं आपण त्या ठिकाणी अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीमची मागणी केली आणि आज त्याचा जो जी आर आहे तो आज माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेबांनी अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला हा जी आर काढला. समांतर त्यासोबतच समांतर पाणी पुरवठ्याचा सुद्धा हा जी आर आज या ठिकाणी त्यांनी काढलेला आहे. त्या अनुषंगानं अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीम असेल आणि समांतर पाणी पुरवठा योजना असेल, या दोन्ही योजनेला त्यांनी या ठिकाणी जी आर काढलेला आहे. त्यामध्ये पाणी पुरवठ्याच्या बाबतीमध्ये समांतर पाणी पुरवठा जी योजना आहे, केंद्र शासनाचा पुरस्कृत अमृत दोन अभियानाच्या संदर्भात येथील शासन निर्णयाच्या समन्वय एकवीस व बावीस दोन हजार एकवीस आणि बावीस या वर्षापासून राज्यामध्ये अंमलबजावणी करण्यात येत आहे. तर त्यामध्ये परभणी महानगरपालिका ही त्यावेळेस घेतली गेलेली नव्हती. माननीय एकनाथजी शिंदे साहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री होते तेव्हापासून या ठिकाणी हा पाठपुरावा त्या ठिकाणी पुढं आला आणि आज त्याला ही मान्यता मिळालेली आहे. जवळपास या या योजनेमध्ये नागरिक स्थानिक स्वराज्य संस्थेचं नाव परभणी महानगरपालिका, प्रकल्पाची एकूण किंमत एकशे सत्तावन्न कोटी अकरा लक्ष रुपये. केंद्र शासनामध्ये त्याच्यामध्ये केंद्र शासनाचा तेहतीस पॉईंट तेहतीस जो हिस्सा आहे तो बावन्न कोटी चौतीस लाख अठ्ठेचाळीस हजार एवढा आहे. त्यासोबतच शासन राज्य शासनामार्फत अनुदान अनुदान म्हणजे शासनाचा महाराष्ट्र शासनाचा हिस्सा आहे तो छत्तीस पॉईंट सदुसष्ट टक्के, त्यामध्ये सत्तावन्न कोटी एकसष्ट लाख बावीस आणि त्यासोबतच जो स्थानिक स्वराज्य संस्थेचा हिस्सा म्हणजे आपल्या परभणी महानगरपालिकेचा जो हिस्सा आहे तो तीस टक्के हिस्सा आहे, त्याच्यामध्ये सत्तेचाळीस कोटी रुपये हा निधी या ठिकाणी आपल्याला शासनानं मंजूर करून दिलेला आहे समांतर पाणी पुरवठा योजनामध्ये. आणि त्यासोबतच परभणी महानगरपालिकेला मलनिसारण प्रकल्पास जवळपास चारशे आठ कोटी रुपये चारशे आठ कोटी रुपये हे मंजूर केलेले आहेत. त्यासोबतच त्याच्या म्हणजे केंद्र शासनाचा जो हिस्सा आहे तो तेहतीस पॉईंट तेहतीस टक्के म्हणजे एकशे छत्तीस कोटी रुपये आणि राज्य शासनामार्फतचा जो हिस्सा आहे छत्तीस पॉईंट सदुसष्ट टक्के हा एकशे एकोणपन्नास कोटी एवढा आहे आणि परभणी महानगरपालिकेचा हिस्सा तीस टक्के आहे म्हणजे एकशे बावीस कोटी रुपये. या सर्व प्रकल्पाला आज माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांनी घोषणा केली. खरोखरच बोले तैसा चाले त्याची वंदावे पावले या अनुषंगानंच मी माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब जे आमचे शिवसेनेचे नेते आहेत त्यांनी परभणीचा या ठिकाणी विचार केला आणि निश्चित त्यांनी हा एवढा मोठा निधी परभणीसाठी मंजूर केला. कारण बऱ्याच वर्षापासूनची या ठिकाणची ही जी आपली जी योजना होती अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीमची, त्यासोबतच या समांतर पाणी पुरवठ्याची ही योजना आज या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी मिळालेली आहे महानगरपालिकेच्या अनुषंगाने. त्यासोबतच अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टमच्या यामध्येच परभणी शहराला पूर्ण रस्ते सुद्धा या ठिकाणी त्यासोबत मिळणार आहेत. त्यासोबत तेही सुद्धा या ठिकाणी अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीम जी आपल्या रस्त्यामध्ये आता रस्ते काढून नका त्या ठिकाणी अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीम करायची आणि सर्व पाणी एका ठिकाणी घेऊन जायचं. त्या विद्यापीठामध्ये त्या सुद्धा त्या ठिकाणची सुद्धा जागा या ठिकाणी बघितलेली आहे. निश्चित ती जागा सुद्धा या ठिकाणी मान्य होणार आहे. असाच या ठिकाणचा प्रकल्प आपल्या परभणीसाठी फार उपयुक्त असा प्रकल्प. आणि त्यासोबतच बघा आपण बघितलं की परभणी शहरामध्ये पाण्याचं विवरण पाण्याचं विवरण सुद्धा या ठिकाणी व्यवस्थित होणार आहे. आणि परभणीमध्ये जी सांडपाण्याची व्यवस्था आहे ती सुद्धा चांगल्या प्रकारे होणार आहे, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये आपल्या जे सांडपाणी आहे ते कदापिही रस्त्यावर येणार नाही. अशा अनुषंगाचं या ठिकाणचं मलनिसारण असेल, त्यासोबतच पाणी पुरवठा असेल आणि रस्ते सुद्धा, हे सर्व बाबी या ठिकाणी आपल्याला माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी या शासनानं या ठिकाणी आपल्याला मंजूर करून दिलेले आहेत. खरोखरच मी परभणीकरांच्या वतीनं मी माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब त्यासोबतच शासनाचे मी आभार व्यक्त करतो. निश्चित आमच्या या ठिकाणी जे सभा झाली आणि त्या सभेमधून ज्या आम्ही ज्या मागण्या मान्य केलेल्या आहेत, ज्या मागण्या आम्ही मागितलेल्या आहेत त्या मागण्या मान्य झालेल्या आहेत, त्याबद्दल शासनाचे आणि माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचे मी आभार व्यक्त करतो.
महापालिकेचा हिस्सा कसा भरणार? महापालिकेला पैसे आहेत का?
महापालिकेचा हिस्सा जो आहे, आपल्या महापा आपल्या महानगरपालिकेची परिस्थिती नाही आहे, तर महापालिकेचा जो हिस्सा आहे तो शासन आपल्याला हे देणार आहे. त्या अनुषंगाचंही सुद्धा पत्र आपल्याला त्या ठिकाणी निघणार आहे.
म्हणजे शासनच पैसे भरणार महापालिकेचे.
शासनच पैसे.
हे किती कोटी रुपयाचं आहे अंडरग्राऊंड भुयारी योजना आणि समांतर पाणी पुरवठा योजना आणि रस्ते, टोटल एकूण बेरीज?
आता समांतर पाणी पुरवठ्याची जी योजना आहे ही एकशे सत्तावन्न आहे.
चारशे प्लस एकशे सत्तावन्न आणि चारशे.
आज या एकशे सत्तावन्न कोटी रुपयाला त्या ठिकाणी मंजुरी मिळालेली आहे, पण वाढीव शहराच्या अनुषंगानं आणखी शंभर कोटी रुपये त्यामध्ये ऍड होणार आहेत. जवळपास जवळपास अडीचशे कोटी रुपयाचे या ठिकाणी हा निधी या ठिकाणी होणार आहे. आणि त्यासोबतच जो मलनिसारणचा जो आहे, आज जी मान्यता मिळालेली आहे त्या अनुषंगानं तुम्हाला मी सांगतो चारशे आठ कोटी रुपये आहे. चारशे आठ याच्यामध्ये निश्चित याच्यामध्ये रस्त्याला धरून आणखी दोनशे कोटी रुपयाची वाढ होणार आहे. आज तुम्ही पाहिलं असेल की महानगरपालिकेला रस्त्यासाठी डीपीडीसीचा जो निधी असेल आणि तो आणि अर्बन डेव्हलपमेंटचा जो निधी असेल त्या निधीला त्या निधीमध्ये रस्त्याचे काम घेण्यास मनाई केलेली आहे.
महानगरपालिकेने. तुम्ही आता डीपीडीसीचा जो आहे त्या निधीला रस्त्याचा नाहीये,
अंतर्गत कॉलन्यातले वगैरे सगळेच आमदार निधी असो.
सगळे सगळे सगळं कोणताही निधी असो तो या ठिकाणी लागू नाही राहणार, रस्त्यासाठी लागू नाही राहणार.
आता शहरात बऱ्याच ठिकाणी सिमेंट रस्ते झालेले आहेत, मग ते तोडणार का?
आता तेच आहे ना, आता ते फोडूनच करावं लागणार आहे आता आपल्याला.
त्यासाठी एवढा मोठा खर्च केला.
हा, आणि आता ते आता मंजूर नव्हती ना, आता मंजूर झालेली आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा आता रस्त्याचं सुद्धा त्या ठिकाणी नियोजन केलेलं आहे.
पण सात वर्षापूर्वी महापालिकेनं साडेचारशे कोटीचा प्रस्ताव दिला होता, आता चारशे आठ कोटी मंजूर झाले. सात वर्षामध्ये तर रेट डबल झाले असतील ना.
मग मी तेच म्हणतोय ना तुम्हाला, हे जी प्रस्ताव आपण ज्यावेळेस पाठवलेला आहे त्या प्रस्तावाला मान्यता मिळालेली आहे, त्यावेळेसच्या प्रस्तावाला मान्यता मिळालेली आहे.
हा, त्यावेळेसचा प्रस्ताव
आणि आज आता येणाऱ्या पुन्हा नंतर याला एक्सपान्शन सुद्धा होणार आहे. याच्यामध्ये जो खर्च तो आता जे पहिले रेट्स होते आता निश्चित त्याच्यामध्ये वाढ झालेली आहे. त्याच्यामुळे ह्या प्रकल्पामध्ये नक्की दोनशे कोटी रुपये आणि समोरच्या शंभर कोटी रुपये मल निसारणासाठी दोनशे कोटी रुपये वाढतात आणि याच्यामध्ये समांतर पाणी पुरवठ्यामध्ये शंभर एक कोटी रुपये वाढणार आहे. त्याच्यामुळं अडीचशे कोटी रुपयापर्यंत ही पाणी पुरवठ्याची जाणार आणि सहाशे कोटी रुपयापर्यंत ही याची मलनिसारणची जाणार.
अंडरग्राऊंड डी एस आर वाढले त्या हिशोबाने तेवढी वाढवलेच ना.
मंजुरी मिळाली कामाला, कामाला मन कामाला मंजुरी मिळाली, निधी कधी येणार आणि नेमकं कामाची प्रत्यक्षात सुरुवात कधी होणार?
हा, आता या ठिकाणी दिले नाही, पंचेचाळीस दिवसाच्या आत या ठिकाणी तुम्हाला काढायचं आहे, याच्यामध्ये अटी शर्ती येत नाही.
त्याच्यात रेडियस दिला असेल ना, किती किलोमीटरचा आहे?
नाही आता हे आता नवीन शहर बी वाढलेले आहे.
अच्छा,
दोन वर्षात पूर्ण करायची, दोन वर्षात पूर्ण करायची योजना.
हा, दोन वर्षात पूर्ण करायचे. आता पंचेचाळीस दिवसामध्ये निविदा लावायची
शहरच पूर्ण.
ज्या काळात आचारसंहिता लागली तोपर्यंत एक्सटेंड होईल का?
पुन्हा.
नाही. आता आचारसंहितेला वेळ आहे ना, आता पंचेचाळीस दिवसामध्ये आता काय त्याला काय सगळं तयारच असते.
नाही, म्हणजे अं, समजा मुहूर्त निवडणुकीच्या नंतर होत नाही असं?
शिंदे साहेब येणार आहेत का?
नाही आता काम बघा, निविदा तर लागून जाईल. निविदा लागल्यानंतर निविदा लागल्यानंतर लगेचच मी याची कॉपी देतो ना तुम्हाला सगळ्यांना. लेखी निवेदन सुद्धा दिलेले आहे त्याच्यासोबत. त्यामध्ये आम्ही त्यांना सांगितलं की आम्हाला या ठिकाणी आमचं राहिलेले उर्वरित राहिलेले नाट्यगृह जे आहे त्याला निधी द्यावा. उर्वरित निधी त्या ठिकाणी दहा कोटी रुपये तेही आम्ही मागितलेला आहे, ते निश्चित त्यासोबत येणार. नटराज रंग मंदिरासाठी त्यासोबतच नटराज मंदिराला सुद्धा आम्ही तीन कोटी रुपये दुरुस्तीसाठी मागितलेले आहेत, ते सुद्धा त्या ठिकाणी मंजूर होतील. आणि परभणीमध्ये अँपी थिएटरचा एक आपला कन्सेप्ट आहे, त्यासाठी जागा सुद्धा पाहण्यात आलेली आहे अँफी थिएटरसाठी, जे की ओपन टू स्काय असते ते, त्याच्यासाठी त्याच्यामध्ये ते, ते सुद्धा आपण त्याच्यासाठी सुद्धा मागणी केलेली आहे. आणि एक सुसज्ज असं ठिकाणी जसं राजगोपालचार्य एकच उद्यान आहे, त्याच्यासोबत एक आणखीन एक परभणी शहरामध्ये त्रिमूर्ती नगर त्या साईडला एक चांगलं मोठं उद्यान व्हावं असं आम्हाला या ठिकाणी जे जे आवश्यक वाटते ते ते त्या ठिकाणी आम्ही मागितलेलं आहे. निश्चित आज या दोन योजना मंजूर झालेल्या आहेत, पण दोन आणखीन ज्या राहिलेल्या ज्या योजना आहेत निश्चित येणाऱ्या काळामध्ये त्या मंजूर होतील अशी आशा व्यक्त करतो.
बऱ्याच दिवसापासून नाट्यगृह
आता या ठिकाणी तुम्ही पाहिलं की जे दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस या ठिकाणी होतं, राष्ट्रवादी या ठिकाणी सत्तेमध्ये होते, ते जबाबदार राहतात. आता आता येणाऱ्या काळामध्ये हे जे काही राहिलेला विषय आहे निश्चित आम्ही या ठिकाणी जो काही विकास राहिलेला आहे तो आम्ही पूर्ण करू का.
भाऊ तुम्ही
नाट्यगृहाचं काम अर्धवटच राहिलेलं आहे, त्याला काही निधीची मागणी केली का आपण?
हो, मग मी तेच सांगितलेलं आहे, दहा कोटी रुपये त्याच्यासाठी आम्ही
दहा कोटी रुपये.
नाही, तुम्ही नटराज म्हणाला.
मागितले, नटराजसाठी तीन कोटी रुपये मागितले दुरुस्तीसाठी.
भाऊ तुम्ही अँपी थिएटरचा विषय केला.
काय आहे ते नटराज धड पाडता बी येत नाही, तो बीएनसीचा आम्ही त्याला विचारलं पाडून नवीन बांधू तर, पण ते पाडता बी येत नाही कारण त्याचा कार्यकाळ तेवढा पूर्ण झालेला नाही.
तुम्ही अँपी थिएटरचा विषय केला भाऊ. परभणीत अँपी थिएटर आहे ना? अँपी थिएटर आहे परभणीमध्ये.
पुढं
साडेतीन कोटी रुपये खर्च केले.
पुढं गेलाय
नाना नानी पार्कमध्ये आहे ना?
ना,
हा, साडेतीन कोटी रुपये खर्च केले. अँपी थिएटर आहे तिथं.
आहे
हो,
अद्यावत नाही ना,
प्रायोजित आहे आहे
अद्यावत नाही
अँपी थिएटर ते सुरू झालं नाही.
एम पी थिएटर आहे सर.
असं, पण अद्यावत नाही, त्याच्यामुळे तिथं कार्यक्रम होत नसतो.
विद्यापीठाची क्रीडा संकुलासाठी पंचवीस एकर जागा देतो म्हणाले, त्याचं काय झालं?
पंचवीस एकरची जागा लागणार आहे विद्यापीठाची. ती जागा सुद्धा त्या ठिकाणी ईसी ईसीच्या बैठकीमध्ये तो विषय आहे, कारण ईसी मध्ये विषय झाल्यानंतर एमसीआर ला तो जाणार आणि एमसीआर कडून राज्य शासनाला जाणार आणि त्यावेळेस ते मंजुरी होणार आहे. कारण या ठिकाणी ईसीच्या हातात नाही, एक्झिक्युटिव्ह काउन्सिलची आहे, त्याला देण्याचा अधिकार नाही, तो शासनाला दे देण्याचा अधिकार आहे. पण प्रस्ताव आता इथे चालू आहे.
कारण विकासासाठी एवढा मोठा निधी आणतात, पण जिल्ह्यामध्ये पण तुम्ही लहान भावाचं बघून घेतलं इथं काय?
नाही, आमची भूमिका आमची जी भूमिका आहे, आमची भूमिका एकच आहे, लोकसभा ही महायुतीच्या अनुषंगानं लढवल्या गेलेली आहे, विधानसभा सुद्धा महायुतीच्या अनुषंगानं लढवल्या गेली आहे.
या ठिकाणी महानगरपालिका असतात, नगरपालिका असेल आणि जिल्हा परिषद असतात, या सुद्धा महायुतीच्या अनुषंगाने आम्ही त्या ठिकाणी लढवणार आहोत. तर जर का कुणी स्वबळा स्व काय म्हणतात ते स्वबळावर जर का निवडणुका लढवण्याची भाषा जर का करत असेल तर त्या ठिकाणी शिवसेना सुद्धा त्या ठिकाणी स्वबळावरच लढवण्यास तयार आहे.
स्वबळाची सात नगरपालिकांमध्ये तुम्हाला डावललं गेलं असं वाटत नाही का भाजपकडून? जर युती म्हणून तुम्ही नाही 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 तुम्ही नाही, जर तुम्ही युती म्हणून म्हणताय की आम्ही निवडणुका लढवल्या लोकसभा, विधानसभा, स्थानिक स्वराज्य संस्था सुद्धा, तर न नगरपालिका निवडणुकांमध्ये तुम्हाला डावललं असं वाटत नाही का?
नाही, आता स्वबळाची आम्ही कधीच भाषा बोललो नाही. नाही,
आणि तो आणि तोच पॅटर्न महापालिकेमध्ये येणार नाही का?
आता आम्ही पूर्णा नगरपालिका ही आम्ही स्वबळावर लढवण्यासाठी, म्हणजे त्या ठिकाणी आमचा नगराध्यक्षाचा आहे. गंगाखेडला सुद्धा आम्ही नगराध्यक्षाचा फॉर्म त्या ठिकाणी भरलेला आहे. त्यासोबतच मानवतला सुद्धा नगराध्यक्ष युतीच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी भरलेला आहे. पाथरीला सुद्धा आम्ही त्या ठिकाणी नगराध्यक्षाचा फॉर्म भरलेला आहे. सेलूला आमचा फक्त त्या ठिकाणी नाहीये. जिंतूरला सुद्धा आपलं जिंतूरला आमचा त्या ठिकाणी नगराध्यक्षाचा फॉर्म हे भरलेला आहे.
नगरसेवकांची
आता नगरसेवक आहेत ना, सगळीकडे आहेत ना, त्याची संख्या आता माझ्याजवळ नाहीये, म्हणून मी तुम्हाला नगर अध्यक्षाच्या फॉर्म बद्दलच मी बोलायलो तुम्हाला.
आठ पैकी सहा झाले तुम्ही, सात सात पैकी
हा, हो,
जिंतूरला बी ना.
हा,
फक्त सेलू सेलू वगळता सगळीकडे.
सहा ठिकाणी झाले ना.
मानवत, पूर्णा, गंगा.
हो. आणि आता त्यांचे कुठं समजा त्यांचा पूर्णेला नाही, त्यांचा मानवतला नाही, त्यांचा पाथरीला नाही, त्यांचा सोनपेठला नाही, तीनच ठिकाणी.
पाथरीला नाही, पाथरीला नाही.
लहान भाऊ मोठा भाऊ नाही, महायुतीत आम्ही सगळेजण सोबत राहू.
मोठा भाऊच राहणार का? शिवसेना मोठा भाऊ राहणार का परभणीमध्ये?
निश्चित हे महाराष्ट्राचा जिल्हा आहे.
बाराचा जिल्हा आहे आणि शंभर टक्के मोठा.
हं.
आता मालेगाव.